पंढरीनाथ
भगवान की जय.
रामचंद्र गोपाल कृष्ण पवनसुत हनुमान शनैश्वर भगवान नमः पार्वती पते, हर हर महादेव.
भगवान की जय. भगवान की जय. की जय. की जय.
भगवान परमात्म्याच्या माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या कृपाप्रसादाने प्रत्येकाचं जीवन गोपाळांप्रमाणे आनंदी सुखी व्हावं अशीच प्रार्थना भगवंताच्या चरणी करूया. आज हिंगोणीकर सर्व ग्रामस्थ मंडळी, हिंगोणी येथील लहान थोर अबालवृद्ध सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं, विशेष करून हिंगोणी येथील भजनी मंडळ यांच्या पुढाकारातून प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होणारा हा सप्ताह संपन्न झालेला आहे. गावातील तरुण मंडळी यांचं विशेष योगदान या सप्ताहाच्या निमित्तानं लाभलेलं आहे. तरुणांनी अतिशय नियोजनामध्ये सहभाग घेतला. मला वाटतं 7 ते 9ची कीर्तनं ही सर्वांना एकत्र आणण्यासाठी आणखी महत्त्वाची भूमिका निभावत आहे आणि गावोगावी प्रत्येक गावी आता तरुणांचा सहभाग वाढतोय. 7 ते 9 असल्यामुळे ज्येष्ठांनाही येता येतं, 7 ते 9 असल्यामुळे पाहुण्यांनाही येता येतं, 7 ते 9 असल्यामुळे वस्तीवर राहणारे महिला, भगिनी, पुरुष सगळ्यांना सोयीचं होतं. आणि म्हणून आपल्या हिंगोली गावात सुद्धा आता 7 ते 9चीच कीर्तन आहे. हा, आपण सुरुवात
तुम्हीच सांगितलं.
प्रयत्न आपण सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला आणि उत्तम रीतीने या ठिकाणी सुरुवात झाली, तेव्हा मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज ज्यांचं काल्याचं अन्नदान आहे असे शिवाजी विश्वनाथ पाटील फाटके आणि परिवार, त्यांनाही धन्यवाद. आज ज्यांचं संत पूजन आहे संदीप माणिकराव पाटील सोनवणे यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. कार्यक्रमाला पार पाडण्यासाठी धीरज महाराज भोसले पाटोद्याहून या ठिकाणी उपस्थित आहे. आवर्जून या कार्यक्रमाला आज उपस्थित आमचे विठ्ठलजी महाराज खाडे आवर्जून उपस्थित आहे. आपल्या गावचं श्रद्धास्थान संदीपगिरी महाराज हे सुद्धा उपस्थित आहे. विष्णू महाराज झिने आहेत, आपले अशोक महाराज गाडेकर हे अत्यंत उत्तम प्रकारे सेवा ही मंडळी आमची गुरुबंधू मंडळी या भागामध्ये करतायत. आमच्या हिंगोणी गावातील सर्व प्रमुख मंडळी, सन्माननीय सीताराम पाटील झिने असतील, आबासाहेब पाटील सोनवणे आहेत, चेअरमन आमचे शिवाजीराव सोनवणे पाटील आहेत, श्रीधर पाटील गाडे साहेब आहेत, प्राध्यापक अशोकरावजी सोनवणे सर आहेत, संतोषरावजी झिने आपले उपसरपंच आहेत, शरदरावजी सोनवणे आपल्या गावचे पोलीस पाटील, ज्ञानदेव पाटील सोनवणे, सोपान पाटील सोनवणे मास्तर आहेत. अशी सर्व गावातील वडीलधारी मंडळी, भजनी मंडळातील आमचे पोपटराव असतील, बाबासाहेबजी असतील, आमचे बद्री भाऊ असतील आणि इतर सर्व सहकारी मंडळी, त्यांनाही धन्यवाद देतो. ज्यांची सुंदर साऊंड व्यवस्था आमचे दहा तोंडे पाटील, त्यांनाही धन्यवाद. आणि खरं म्हणजे कीर्तनामध्ये कीर्तनकार महाराज जेवढा महत्त्वाचा असतो तेवढाच आचारी महाराज महत्त्वाचा असतो. त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
नाही तर विठोबा किती सांगितलं आणि जर पोटोबा झाला नाही, लोक म्हणतील काय कार्यक्रम गोड झाला. म्हणून हे दोन्ही महाराज तितकेच मोलाचे आहे बरं का. इथे कीर्तन सांगणारा महाराज आणि आमचे आचारी महाराज या दोघांचंही योगदान तितकं मोलाचं, समतुल्य आहे असं मी मानतो. म्हणून आचार्य आणि त्यांच्या सगळ्या टीमला धन्यवाद आहे. आमच्या तरुणांना धन्यवाद, आमच्या माता भगिनींना धन्यवाद, त्यांचा सहभाग अत्यंत मोठा असतो. आणि पारायणाला जी मंडळी बसली, पारायण वाचक, मला वाटतं प्रत्येक सप्ताहात गेल्यावर पारायण वाचकांना धन्यवाद आपण द्यायला विसरूच नाही. कारण काय झालं की पारायणाची संख्या कमी कमी होत चाललेली आहे आणि ती संख्या वाढली पाहिजे. पारायण ही आपली मूळ उपासना आहे. आणि मी तर म्हणतो पारायणाची संधी म्हणजे जसं गंगा आपल्या घरी यावी तशी वर्षातून ज्ञानेश्वरी आणि गाथा आपल्या घरी आलेली असते आणि ते चुकू नये, पहा चुकू नये. मी विनंती करेल, आपल्या हिंगोनी गावाचे अनेक आदर्श आहेत. एक चांगलं काम करणारे या भागातलं गाव आहे. आपल्यापासून हा एक सुरुवात करू पुढच्या वर्षी. घरातला प्रत्येक एक माणूस पारायणाला बसला पाहिजे, कोणी सदस्य असो, पण एक तरी माणूस प्रत्येक घरातला पारायणाला, कारण ही ज्ञानगंगा आपल्या घरी आलेली आहे. पारायणाच्या रूपानं ज्ञानेश्वर महाराज आळंदीतून जसे नेवाशाला आले आणि पारायणाच्या वेळेला ते 7 दिवस नेवाशातून आपल्या गावी आलेले असतात. आणि हे सत्य सांगतो आपल्याला, हे सत्य आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे प्रत्यक्ष माऊली आहे, गाथा म्हणजे प्रत्यक्ष तुकोबाराय आहे. आणि म्हणून त्यांचा सन्मान करणं, त्यांच्या सोबत, अहो पाहुणे घरी आल्यावर आपण पाहुण्यांना सोडतो का सांगा बरं चेअरमन? पाहुणे घरी आले की आपण पाहुण्यांच्या सोबत राहतो, ते जात नाही तोपर्यंत. माऊली आपल्या घरी येतात 7 दिवस. प्रत्येक घरातून एक माणूस बसा, एक भव्य पारायण.